काय ग, घरातला बाजार संपलाय हे का नाही सांगितलंस मला?
अहो, चालायचंच, महिना अखेर आहे. संध्याकाळी काहीतरी डाळ खिचडी करावं म्हणून डाळी आणि तांदूळ शोधत होते.
मी तर असं ऐकलंय की लग्नाच्या अगोदर तू वडिलांचे पैसे फार उडवायचीस म्हण. हॉटेलवरती, कपड्यावरती नुसते पैसे उधळायचीस. मग आताच एवढी काटकसर कशासाठी करतेस तू?
अहो, वडिलांचे पैसे आणि नवऱ्याचे पैसे यामध्ये फरक असतो. कारण वडिलांच्या पैशाला कधी हिशोबच द्यावा लागत नव्हता, पण नवऱ्याच्या पैशाला पै पैचा हिशोब द्यावा लागतो. कुठले पैसे कुठं गेले, कशाला गेले, का खर्च केले, इथं व्यर्थ का खर्च केले, असा फरक असतो.
हे बघ, असं काही नसतं बरं का. नवरा हा सुद्धा कोणाचा तरी बाप असतो, मुलगा असतो आणि रात्रंदिवस तो आपल्या मुलासाठी, आई वडिलांसाठी कष्ट करत असतो आणि यांच्या भविष्यासाठी आपल्या स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला सारून तो यांच्यासाठी पै पैची बचत करत असतो. जशी तुझ्या आईनं तुझ्या वडिलांना तुझ्यासाठी आणि तुझ्या भावंडासाठी मदत केली, तशीच.
हो, आतापर्यंत मी तुम्हाला साथ दिली, या पुढेही साथ देणार या अर्धांगिनीचं तुम्हाला वचन आहे.